झालेल्या इलेक्शनचा थोडाफार तरी आपण आढावा घ्यायला पाहिजे. लोकसभेची निवडणूक झाली, वातावरण खूप चांगलं होतं आणि कोणालाही विचारलं तर आपण 100% सांगू शकत होतो की या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचाच उमेदवार निवडून येईल, याबद्दल तीळ मात्र शंका नव्हती. पण देशाचं राजकारण वेगळ्या दिशेने चाललं होतं. आमच्या आदिवासी बांधवाची दिशाभूल करण्यात आली, अल्पसंख्याक समाजाचा भ्रमनिर्नाश करण्यात आला. या सगळं राजकारण जर पाहिलं तर त्याचा फटका आपल्या तालुक्यापुरता, मतदारसंघापुरता नव्हता, तर देशाच्या राजकारणाचा फटका ह्या लोकसभा मतदारसंघावर बसला. परंतु मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला, मला काही फारसं वाईट वाटलं नाही, कारण हे देशाचं राजकारण होतं, त्याला काही बळी पडलो असेल. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आंबेगाव तालुक्यातल्या जनतेला विचारायचं की आपण कुठला विचार करून इतक्या मोठे मत, कमी मताधिक्य दिले, समोरच्या उमेदवाराला मतं दिली, काय आपण पाहिलं? गेले 10 वर्ष त्यानं सुद्धा राजकारण केलं, 15 वर्ष 20 वर्ष दिलीपरावांबरोबर राहिले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहिले, पण कुठंतरी काय झालंय, आपण गेल्या 30 वर्षापासूनचा आंबेगाव तालुका, त्याच्या अगोदरचा आंबेगाव तालुका, या तालुक्यात झालेली कामं, वळसे पाटलांचं कर्तृत्व, या सगळ्या गोष्टीवर सोयीस्करपणे कानाडोळा केला आणि आपण चुकीचं मतदान करून बसलो. त्याचा परिणाम काय झाला? त्यांना तुमचं आमचं नुकसान झालं. मला सांगा, 1500 मताची मताधिक्य याचा फटका या मतदारसंघावर बसला. विजय झाले, पण नुसता विजय म्हणून चालणार नव्हतं, तर ह्या महत्वाच्या मोक्याच्या ठिकाणी, मोक्याच्या वेळी आदरणीय वळसे पाटील मंत्रिमंडळात हवे होते. हे फक्त आपल्या एका चुकीमुळे झालं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने चुकीचा निर्णय घेतला, माझं काय नुकसान नाही झालं. ठीक आहे, पराभव झाला, गेल्या 6 वर्षापूर्वी सुद्धा पराभव झाला. मी त्याच्यामध्ये नाराज झालो नाही, लोकांमध्ये फिरत राहिलो. ह्यो बहादूर दिल्लीमध्ये भाषण करत राहिला.
मी गाव टू गाव पायाला वेंगे लावल्यासारखा फिरत राहिलो आणि हजारो कोटी रुपयाचा निधी एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांच्या माध्यमातून गावोगाव पोहोचवला. खासदाराचं काम काय असतं? लोकांची कामं करणं, लोकांमध्ये राहणं, ते तर मला मिळालं. ह्या वेळेला वाटलं पराभव झाला, पण पराभवामुळे काय झालं? नुकसान आपलं झालं, आपल्या मतदारसंघाचं झालं, माझं नाही. मला सांगा, 6 वर्षापूर्वी ज्या वेळेला मी खासदारकी माझी केली त्यावेळेला पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प ज्या टेबलावर मी ठेवला होता तसाच अजून आहे. त्याच्या पुढची फाईल अजून इथून तिथं हलली नाही, एका जागेवर आहे. म्हणजे साहेब अधूनमधून कधीतरी येतात, पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प होणारच. अरे बाबा, त्यासाठी फिरलं पाहिजे, गेलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे, मंत्र्याकडे भेटलं पाहिजे. आपला चेहरा चांगला आहे तो लोकांना दिसला तरी पाहिजे. ना काम ना धाम, काही आपलं उगाच भाषण करत सुटायची. रेल्वेचं नुकसान झालं. हा रेल्वे प्रकल्प मी माझ्या माध्यमातून 2005 सालापासून पाठिंबा करत पाठलाग करत होतो. त्याला यश आलं मला 2017-18ला. 13 वर्ष पाठपुरावा केल्यानंतर रेल्वेचा प्रकल्प मंजूर केला, सगळं झालं, त्याच्यावर पैसे पडले, पण पुढं काय पाहायला लागले. हायवेच्या संदर्भामध्ये खासदारचं मेन काम काय असतं? हायवेच असतं. आज जो आपला खेड सिन्नरचा हायवे आहे हा माझ्याकडे कोणी लोकांनी मागणी केली नव्हती. मी त्याचं पुढचं विजन बघितलं की येणाऱ्या काळामध्ये इंडस्ट्री वाढते, आमचा शेतकरीचा विकास होतोय, या भागाचा विकास होतोय, मग हा रस्ता कुठेतरी आपल्याला कमी पडेल म्हणून 2008 2009 पासून मागे लागलो आणि 5 वर्ष केंद्र सरकारबरोबर, त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेचे गडकरीच्या जागीचे मंत्री होते CP Joshi, त्यांच्याबरोबर भांडण झालं, संघर्ष झाला. त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बसला, म्हटलं मला हा रस्ता खेड सिन्नरचा पाहिजे म्हणजे पाहिजे. बीओटी तत्वावर जरी असला तर त्याला सरकारचं फंडिंग 300-400 कोटी रुपये लागणार होते. ते म्हणाले नाही, महाराष्ट्राला भरपूर पैसे दिले, आता देणार नाही. म्हटलं मी हलत नाही जाग्यावर. त्या मंत्र्याच्या केबिनमध्ये त्यांच्या सोफ्यावर मांडी घालून बसलो, म्हटलं मी उठत नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
त्यांनी शिपायाला बोलावलं, सांगितलं तर मार्शलला बोलवा. म्हटलं मार्शलला बोलवा, मला उचल बांगडी करा, काही करा, मला हा रस्ता मंजूर करून पाहिजे. ही गोष्ट 2009-10ची आहे. मागणी होती लोकांची. त्यांनी शेवटी तासभर हुज्जत घातल्यानंतर तो रस्ता मंजूर करून दिला. ठीक आहे, येणार नेक्स्ट आठवड्यामध्ये ह्यातून घेऊ काम. त्याला मंजुरी मिळाली. 2 वर्ष सर्वे वगैरे सगळं चालू झालं. 2012ला टेंडर निघालं, 2014ला त्याची ऑर्डर काढली. 2014ला त्याचं काम पूर्ण होणार होतं. दरम्यानच्या काळात थोडं कुठेतरी कामाला सुरुवात झाली. ते काम लवकर वेळेवर पूर्ण न होण्याची अनेक कारणं आहेत, पण सांगण्याचा मुद्दा आहे की ही कामं आज जी आहे, जी प्रगती आहे ती मी पाठपुरावा केलेला आहे. ह्या बहादरानं काही केले नाही, फक्त नारळ फोडले, याच्या व्यतिरिक्त काही केले नाही. आणि म्हणून सांगतो, हे नुकसान झालेलं आहे. असं नुकसान पुन्हा आपल्या विधानसभा मतदारसंघाचं Ambegaon तालुक्याचं होता कामा नये. विचार करा, जर आज सत्ता आपली आहे, देवेंद्र फडणवीस आहेत एका बाजूला, एकनाथ शिंदे आहेत, आपले पालकमंत्री अजितदादा आहेत, ही सत्ता असताना जर आपला जर उमेदवार दुसरा निवडून आला असता, आमदार केला, तर ह्या तालुक्याचं काय झालं असतं? तुम्हाला आपल्याला विचार सुद्धा करता येणार नाही. तुम्ही आम्ही सगळ्यांनी कुठेतरी जोर लावला कार्यकर्त्यांनी आणि ठरवलं की नाही, काही केलं तरी आपल्याला हा जागा सोडून द्यायची नाही, म्हणून आपण सगळ्यांनी जोर लावला. मी माझा पराभव विसरून, सगळं काही विसरून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या निवडणुकीमध्ये उतरलो. सगळे तुम्ही उतरलात आणि थोड्या मतानं का होईना आपण निवडून आलो. तसंच या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, सत्ता पुन्हा आपलीच आहे. आपले नेते, पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा जिल्हा परिषद पुणे ही आपल्याच ताब्यात असणार आहे. पंचायत समितीचा सभापती सुद्धा आपलाच असणार आहे. फक्त माझी एक एवढीच अपेक्षा आहे, Ambegaon तालुक्यामधल्या 5 जिल्हा परिषद गटापैकी पाचीच्या पाची आपले आले पाहिजे, ही आपल्याला मला सगळ्यांना विनंती करायची. आणि अवघड आहे असं काही नाही हो.
आपल्याला वेळ आहे, मतदारसंघ मोठे नाहीये. प्रत्येक कार्यकर्त्याला मला विनंती करायची की तुम्ही मनावर घ्या. आम्ही मनावर घेतलंय. कार्यकर्त्यांना ठरवलं की नाही, काही करून माझा गट, माझा जिल्हा, माझा गाव, माझा पंचायत समिती गण हे मिळवायचंच, असा जर मनापासून एक ठाम निर्धार केला तर काही अवघड नाही, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. फक्त तुम्ही ठरवायचं की करायचं आम्हाला. तुमच्या मनानं निर्णय ठरवला तर मतदार ठरवते. मग त्या दिशेनं काम करायला गेलं तर उगाच आपलं बाजार फिरणं, घोडेगावला जाणं, मंचरला जाणं यापेक्षा आपापल्या गावामध्ये आपण जर थांबून राहिलं, मतदारांची ओळख करून घ्या. गावगावामध्ये आपली ओळख तर असतेच, परंतु त्यांच्या काय अडचणी आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. वेळ आहे अजून, महिना 2 महिने तर अजून निवडणुकीच्या मतदानाला वेळ आहे. समोरच्यांचं मी ऐकलं, सगळेजण मिळून एकत्र येणार आहे, पण महाभारतामध्ये पांडव 5च होते आणि कौरव 100 होते. जरी 100 जरी असले तरी निवडून आम्हीच येणार, आपणच येणार, राष्ट्रवादीच येणार, याची मला पूर्ण खात्री आहे.